काय रे, काय झालं? कसल्या विचारात पडला?
काय सांगू तुला, काल आमच्या शेजारच्या आजी गेल्या, त्यांना मुलगाही नव्हता. आजी आजोबा दोघेच राहायचे आणि स्वतःचं कसं तरी पोट भरायचे.
अरे वाईट झालं राव. कसे आहेत आता आजोबा?
आजोबा ठीक आहे, पण काल स्मशानभूमीत गेल्यानंतर लाकडासाठी बरेच पैसे मागितले. आम्ही शेजारी होतो म्हणून भागलो. अरे त्यांचे खाण्याचे वांदे, त्यांनी पैसे कसे कुठून आणायचे? मरण सुद्धा महाग झाले नाही.
अरे लेका, याच्यावर एक उपाय आहे.
उपाय कोणता?
हा. अरे आपल्या तालुक्यातल्या त्या आशाताई बुचके आहेत ना, त्यांच्या प्रयत्नातून पहिल्यांदाच आपल्या भागात गॅस शवदाहिनी आलेली.
याचा आपल्याला काय फायदा?
अरे काय फायदा म्हणजे काय,
नमस्कार. सात वर्षापासून आम्ही याच्या पाठीमागे लागलो होतो आणि कर्म, धर्म आणि संयुगाने आशिष माळवदकरांची आमची विषय निघाला. तेवढ्यावर हा सोपा प्रश्न आहे. आपल्याकडे आशाताई आहेच आणि आशाताईंना हा जर आपण प्रोजेक्ट सांगितला तर ते निश्चितपणे आपल्याला याच्यामध्ये मदत करतील. आम्हाला क्लिक झालं, आम्ही आशाताईंना भेटलो. आशाताईंनी सगळा हा प्रोजेक्ट निवांतपणे समजून घेतला की आपल्याला कोणत्याही परिस्थितीत हा प्रोजेक्ट पूर्णच करायचा. ताई कामाला लागल्या. आम्हाला सगळ्यांना घेऊन ते पुण्याला, पुणे जिल्ह्याचे त्यावेळेला सौरभ राव नावाची जी कलेक्टर होते, त्यांनी आणि आमच्या आशाताईंनी जेव्हा का बोलायला सुरुवात केली त्यावेळेला त्यांच्याकडे एवढं अभ्यासपूर्ण भाषण त्यांनी सौरभ राव सांगितलं की त्यांनी त्याच वेळेला पन्नास लाख रुपये देण्याचं मान्य केलं. हा जो प्रकल्प आहे हा पूर्ण होण्याचे पूर्ण क्रेडिट आम्ही निश्चितपणे आशाताईंनाच देऊ इच्छितो, कारण त्यांनी फक्त तीन दिवसातच हा प्रोजेक्ट आम्हाला पूर्ण करून दाखवला.
त्याच्यामुळे मी हे ठरवलंय, ह्या विधानसभेत आशाताईंनाच पाठवायचं.
माझंही मत आशाताईंनाच
अरे आपल्या तालुक्याच्या हितासाठी.
आणि तालुक्याच्या परिवर्तनासाठी.
आपला प्रेशर कुकर आला, प्रेशर कुकर, आपला प्रेशर कुकर आला, प्रेशर कुकर.